सर्वप्रथम इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकते, एक चमचा जिरं, पाच ते सहा मोठे कांदे बारीक करून इथे मी घेतले आहे, तेही मी तेलामध्ये टाकते. इथे आपण एक किलोची ढाबा स्टाईल पनीर भुर्जी बनवत आहोत. पनीर इथे मी किसणीने बारीक करून घेतलं आहे, कुस्करूनही घालू शकतो, पण आपण ढाबा स्टाईल ग्रेव्हीवाली भुर्जी बनवतो आहे. कांदा छान ब्राऊन झाला पाहिजे. कांदा छान ब्राऊन झाला आहे. इथे मी दोन चमचे लसूण अद्रक पेस्ट टाक, दोन चमचे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तांबूस रंग होईपर्यंत, हलकासा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे बेसन, जास्त नाही. एक चमचा हळद टाकली आहे. हळद टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. इथे मी सात ते आठ टोमॅटो मिक्सरला जाडसर फिरवून घेतला आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचे आहेत. एक चमचा मीठ, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. किसलेलं पनीर इथे टाकूयात. छान आपल्याला असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट ढाबा स्टाईल पनीर भुर्जी. ही पनीर भुर्जी आपण ढाबा स्टाईल पनीर ग्रेव्हीवाली पनीर भुर्जी बनवली आहे आणि कलर टेक्स्चर दिसायला पण चटपटीत चमचमीत एकदम ढाबा स्टाईल. चपातीबरोबर, पावाबरोबर, भाकरीबरोबर खूप सुंदर लागते ही ढाबा स्टाईल पनीर भुर्जी. तुम्ही पण ही करून बघा. माझी रेसिपी लिहून घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.